अडकोनेव नांदेड CM 24 live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण मालेगाव या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण नागपूरचे गोवा जो शक्ती महापीठ मार्ग जात आहे त्याविषयी या ठिकाणी आताच एक बैठक घेण्यात आली. त्यानिमित्त या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्यांशी आपण चर्चा करत आहोत. काय सांगणार आपण?
हा महामार्ग शेतकऱ्यासाठी समजा मोठा घातक आहे. या महामार्गामुळे शेती उद्ध्वस्त होत आहे, पर्यावरणाचं खूप नुकसान होत आहे.
नक्कीच ह्या रस्त्याला आमचा कडाडून विरोध असेल आणि शेवटच्या श्वासापर्यंत या रस्त्याला विरोध असेल. त्याचं कारण मुख्य म्हणजे ह्या रस्त्यामुळे शेतकरी अतिशय उद्ध्वस्त होत आहे, देशोधडीला जात आहे. या रस्त्याचा शेतकऱ्याला काही फायदा नसून हा फक्त कॉर्पोरेट धोरणानुसार स्वीकारलेल्या सगळ्या हा या राजकीय मंडळीच्या सगळ्या बड्या बड्या नेत्याला आणि गुत्तेदारांना फायदा आहे. ह्या शेतकऱ्याच्या हितार्थ रस्ता नसल्यामुळं आम्हाला आमचा ह्या रस्त्याला कडाडून विरोध आहे आणि राहणार.
या ठिकाणी जो महामार्ग जात आहे तो या ठिकाणी शक्ती पीठ नागपूर ते गोवा हा महामार्ग जात आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांचा कडाडून या ठिकाणी आपण आताच ऐकलात, या ठिकाणी विरोध आहे होत आहे. नेमका हा विरोध का आहे या ठिकाणी त्यानिमित्त देखील चर्चा करणार आहोत. हा महामार्ग जात आहे तर या ठिकाणी नेमकी कशामुळे आपली विरोध आहे?
शक्तीपीठ महामार्गाची जी काही अधिसूचना निघाली आणि त्यानंतर शेतकऱ्यांमध्ये जे काही एक भीतीचं वातावरण निर्माण झालं ते या कारणानं की मराठवाड्यामधली अतिशय सुपीक असलेली जमीन या महामार्गामध्ये जाते आणि जी सुपीक जमीन आहे तर या पट्ट्यामध्ये अतिशय अल्पभूधारक अत्यल्पभूधारक शेतकरी आहेत. हा महामार्ग खूप मोठ्या रुंदीचा असल्या कारणानं खूप सारे शेतकरी भूमिहीन होणार आहेत, अत्यल्प भूधारक होणार आहेत आणि त्यांचं जगण्याचं कायमचं साधन निघून जाणार आहे. याच्यामध्ये जर बघितलं आपण तर येलदरीचा प्रकल्प असेल, त्या प्रकल्पाच्या लाभ क्षेत्रामध्ये क्षेत्र असेल, पूर्णा लाभ क्षेत्र असेल, तेरणा लाभ क्षेत्र असेल, मांजरा लाभ क्षेत्र असेल, रेणा लाभ क्षेत्र असेल, या नद्यांच्या प्रमुख सिंचन एरियातली ही जमीन या महामार्गामध्ये बाधित होणार आहे आणि ही अमूल्य अशी जमीन कायमस्वरूपी या महामार्गाखाली जाऊन राष्ट्र या चांगल्या आणि सुपीक जमिनीला मुकणार आहे. यामधून अतिशय चांगलं अन्नधान्य पीक निघतं, याच्यावरती खूप साऱ्या लोकांचा रोजगार आहे, तसेच शेतकऱ्यांचं जीवन चालतं. तर हा महामार्ग रद्द करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. या महामार्गाचा शेतकऱ्यांना कुठलाही उपयोग होत नाही.
या ठिकाणी आपण नागपूर ते गोवा जो या ठिकाणी शक्तीपीठ महामार्ग जात आहे त्या जे महामार्ग आहे त्या बाधित शेतकऱ्यांची आपण चर्चा करत आहोत. या ठिकाणी आपल्यासमोर हवा मल्लीनाथ बाबा यांची जे भारत माता सेवा समिती नवी दिल्ली ची समिती आहे, त्यांचे या ठिकाणी सचिव माननीय दासरावजी हंबर्डे गोंडेगावकर हे देखील आपल्यासोबत आहेत. त्यांनी महामार्गामध्ये जी जमीन जात होती त्या जमिनीमध्ये अत्यंत मोलाचं काम केलेलं आहे आणि या ठिकाणी जी नागपूर ते गोवा शक्तीपीठ ही जमीन जात आहे त्यात देखील या ठिकाणी त्यांचा खारीचा वाटा आहे. या ठिकाणी या शेतकऱ्यांची चर्चा करावी याकरता आज या ठिकाणी आले होते, त्यानिमित्त त्यांच्याशी देखील आपण चर्चा करत आहोत. दासराव हंबर्डे साहेब, आपण काय सांगाल त्याविषयी?
शेतकऱ्याचं सरकारचं धोरण शेतकऱ्याच्या 100% विरोधात आहे, म्हणून शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळावा या उद्देशानं ज्याप्रमाणे त्याने जालना नांदेड समृद्धी महामार्गात आमची फसवणूक केली, नागपूर मुंबई समृद्धी महामार्गात शेतकऱ्यांची फसवणूक केली, अशीच फसवणूक या शक्तीपीठात शेतकऱ्याची होणार आहे. सरकारचा हा जो डाव आहे तो उधळून लावण्यासाठी प्राथमिक स्वरूपापासून शेतकऱ्यांना सावध करण्यासाठी ही संवाद यात्रेचं नियोजन केलेलं आहे. नांदेड जिल्ह्यातून या संवाद यात्रेची सुरुवात झालेली आहे आणि हे तुळजापूरला या मराठवाड्यातल्या संवाद यात्रेचं त्या ठिकाणी संगोपन होणार आहे. इथून पुढे सर्व शेतकरी एकत्रित येऊन बाधित शेतकरी गावाच्या गावं या रस्त्याला विरोध करणार आहेत आणि या विरोध करण्यासाठी शेतकऱ्याशी चर्चा करणे, शेतकऱ्याच्या डोक्यात जे प्रशासनानं भरवले की तुम्हाला कोटीमध्ये भाव मिळणार आहेत, परंतु वस्तुस्थिती तशी नाही. शेतकऱ्याला तुटपुंजा मावेजा देऊन बर्बाद करण्याचं कट कारस्थान हे शासन करत आहे आणि या शासनाला कुठेतरी चपराक द्यावी म्हणून आम्ही सर्व बाधित त्या महामार्गातले शेतकरी या बाधित महामार्गातले शेतकऱ्यांच्या पाठीशी आहोत आणि शेतकऱ्यांना योग्य जो हा महामार्ग नकोच, ह्या शेतकऱ्याच्या कुठल्याही फायद्याचा नाही, गावाच्या फायद्याचा नाही, हा फक्त मोजक्या लोकांच्या फायद्यासाठी त्यांनी उभं केलेले षडयंत्र आहे. ते हाणून पाडण्यासाठी आम्ही सर्व नांदेड जिल्ह्यातील सर्व मराठवाड्यातील सर्व शेतकरी एकत्र येऊन पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एकत्र घेऊन हा लढा उभारून शेतकऱ्याला शासनाला त्या ठिकाणी हा नोटिफिकेशन जो शासन निर्णय झालेला आहे, नोटिफिकेशन निघालं, गॅजेट निघालंय, ते रद्द करायला भाग पाडू असा आम्ही या संवादातून सर्व शेतकऱ्यांनी निर्धार केलेला आहे. त्याच्यामुळे आमची एकजुटी आता पुढे कायम राहील. सर्व शेतकरी आमच्या सोबत आहेत. आम्ही सर्व शेतकरी मिळून सरकारवर दबाव टाकून आणि आमच्या शेतात कोणालाही पाऊल न ठेवू देता आम्ही सर्व करणार आहोत आणि या सर्वांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्ही सकाळपासून घेत आहोत. म्हणून आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी एवढं सांगतो की महाराष्ट्रातल्या सर्व शक्तीपीठ बाधित शेतकरी तुम्ही एकटे नाहीत, तर सर्व जिल्ह्यातले 12 जिल्ह्यातले सर्व शेतकरी आपल्या सगळे एकमेकांच्या सोबत आहेत. सर्वांना मिळून ही लढाई करायची आहे आणि मला खात्री आहे की सर्व शेतकरी मिळून ही लढाई लढली तर आम्ही सर्व जिंकू आणि हा शक्तीपीठ महामार्ग जो आहे तो 100% रद्द झाल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या मंदिरामध्ये या परमेश्वराच्या 100 शपथ घेऊन सांगतो की सर्व शेतकऱ्यांची आमची एकी आहे आणि ती एकीचं बळ आम्ही ज्याप्रमाणे बॉर्डरवर शेतकरी बसलेत दिल्लीच्या, त्यांनी जे संसदेतले कायदे रद्द केलेत ते नोटिफिकेशन रद्द करायला आम्हाला काही वेळ लागणार नाही. आणि सरकारची मुजोरगिरी, सरकारचा भ्रष्टाचार, हे सरकारचं कटकारस्थान शेतकऱ्याच्या विरोधातलं आम्ही हाणून पाडू, असे या ठिकाणी मी आपल्या चॅनलच्या मार्फत सर्व शेतकरी बांधवांना सांगू शकतो.
या ठिकाणी महामार्ग जेव्हा शेतातून जातो तेव्हा शेतकऱ्याला खरोखर मावेजा मिळावा असं शेतकऱ्यांचं म्हणणं असतं आणि खरोखर त्या शेतकऱ्याची देखील जी आपण तुटपुंजी जी थोडीफार जमीन असते ती थोडीफार जमीन देखील त्यांच्या हातातून जाते आणि त्यांनी तर या ठिकाणी म्हणजे कमजोर होतात, परंतु त्यांची जी मागची पिढी आहे ते लेकरं सुद्धा त्या शेतापासून वंचित झाल्यामुळे त्या ठिकाणी बेकार होतात आणि बेकारी वाढते. त्यामुळं या ठिकाणी अशा प्रकारची कोणतीही घटना होऊ नये त्याकरता या ठिकाणी नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्ग जात आहे तो देखील या ठिकाणी रोखावा की याकरिता या ठिकाणी आज बाधित शेतकऱ्याची या ठिकाणी मीटिंग घेण्यात आली होती, सभा घेण्यात आली होती आणि या सभेला या ठिकाणी गावकऱ्यांचा असेल, आजूबाजूच्या शेतकऱ्यांचा असेल चांगला प्रतिसाद दिला. त्यामध्ये या ठिकाणी दासराव गोंडेगावकर यांनी देखील या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन दिलेलं आहे. या ठिकाणी CM न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड, धन्यवाद.
भारत माता की, भारत माता की. शक्तीपीठ रद्द झाला पाहिजे, शक्तीपीठ रद्द.
अरे जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची,
जमीन आमच्या हक्काची
नाही कुणाच्या बापाची.